नमस्कार, मी उपकारी अभियंता सय्यद kaij उपविभागातून आपल्याला सगळ्यांना एक आवाहन करत आहे. आपल्याकडे महावितरणमध्ये पी डी ॲम्नेस्टी स्कीम म्हणून हे चालू झालेली आहे. या पी डी ॲम्नेस्टी स्कीममध्ये मार्च चोवीसच्या आधी जे पी डी झालेले आहेत त्यांच्यासाठी आपल्याकडे एक योजना आलेली आहे. त्या योजनेमध्ये आपल्याला व्याज आणि दंड त्या बिलामधले माफ होणार आहे. आणि आपण अगर एक रकमी भरणार असाल तर आपल्याला त्याच्यामध्ये त्या व्या- बिलामध्ये दहा टक्के आपल्याला सु- अतिरिक्त सूट भेटणार आहे. आणि एखाद्याची त्याची भरायची तेवढी एक एक रकमी नसेल तर आपण ते सहा हप्त्यामध्ये त्याला अं, त्याची आहे तुम्हाला योजना ते सहा हप्त्यामध्ये भरू शकता. आणि सहा हप्ते भरून अं, तुम्ही तुमचं कनेक्शन तुम्हाला लाईव्ह करता येईल त्याच्यामध्ये. आणि एखाद्या अं, सहा हप्त्यामध्ये त्याला दहा टक्के सूट भेटणार नाही, फक्त व्याज दंड त्याचं माफ राहील. एक रकमी भरलं तरच त्याला दहा टक्के माफ आहे. आणि तुमचं तुमचं प- पिढी झालेलं जुनं कनेक्शन ते पूर्ववत करता येईल, ह्याच्यात सुविधा आहे. तर ह्याचा जास्तीत जास्त आपण लाभ घ्यावा ही विनंती. दुसरं आपल्याकडे स्कीम कुसुमची solar रूफटॉपची योजना चालू आहे. तर सर्व ग्राहकांना मी विनंती करतो की आपण आपल्या घरावर छतावर solar बसवून घ्यावे. एक किलोवॅटला आपल्याकडं वी- अं, वीस हजार रुपये डिस्काउंट आहे आणि तीन वेळ तीन वेळ किलोवॅटचं केलं तर अठ्ठ्याहत्तर हजार रुपये असं डिस्काउंट आहे. एक किलोवॅटचं, दोन किलोवॅटचं, तीन किलोवॅटचं जसं तुम्ही योजना घेणार तसं त्याचे हे आहे. तीन किलोवॅटचं अगर आपण अं, घेतलं तर स्कीम त्याच्यामध्ये आपण त्या solarमध्ये अठ्ठ्याहत्तर हजार रुपये तुम्हाला सवलत भेटणार आहे. तर आपण अं, जास्तीत जास्त लोकांनी ते सहभाग घ्यावा आणि आपल्याला काही त्याची माहिती पाहिजे असल्यास kaij उपविभागातला आपण अं, ही भेट द्यावी, आपल्याला सर्व माहिती देण्यात येईल.
म्हणजे तीन.